त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं ही त्यागाची महती सांगणारी रचना. तुझ्या त्यागामुळे रमा, वेदनेचा आवंढा गिळून विद्यापतीला जाणवू दिला नाहीस मनाच्या आतला कोलाहल. वेदनेचा आवंढा गिळून विद्यापतीला जाणवू दिला नाहीस मनाच्या आतला कोलाहल. सहनशीलतेचाही पराभव व्हावा इतकी जीवघेणी जिद्द. सहनशीलतेचा पराभव व्हावा इतकी जीवघेणी जिद्द. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. भाषणे लेखनी विचार, भाषणे लेखनी विचार, संयम सातत्य झंझावात, आणिक भीमाचा रुबाब देखना, आणिक भीमाचा रुबाब देखना चिरंतन काळ. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. गुलामीची जाणीव करून दिली, अमानुष चालीरीतींना माणसासकट माणसात आणलं. गुलामीची जाणीव करून दिली, अमानुष चालीरीतींना माणसासकट माणसात आणलं. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष कराने ऊर्जेची बीजं रोवली, ऊर्जेची बीजं रोवली. मायबाप निवादळ झाला एल्गार केला. मायबाप निवादळ झाला एल्गार केला. किती किती लढला भीम. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. तू सोसलेल्या बिकट दिवसांचं वर्तन आणि पोसलेल्या काळाचं वर्णन. तू सोसलेल्या बिकट दिवसांचं वर्तन आणि तू सोसलेल्या काळाचं वर्णन रेखाटण्याची कल्पनाही करवत नाही. तुझ्या समर्पणाची हिंमत बघून इतिहासालाही गैवर होत असेल, इतिहासालाही गैवर होत असेल. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. नसती रमा तर तर आम्ही असतो कुठे? नसती रमा जर तर आम्ही असतो कुठे? आमचं अस्तित्व निरंतर अखंडित अलौकिक. आमचं अस्तित्व अखंडित निरंतर अलौकिक. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. पंचशील मिळाले, पोहोचली मानवी मूल्य.
पंचशील मिळाले, पोहोचली मानवी मूल्य, मिळाला संदेश शांतीचा. कळाले बुद्ध आम्हा भीमामुळे, कळाले बुद्ध आम्हा भीमामुळे. घटनाकार भीम विश्वरत्न ठरला तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. साहेबांची रामू, साहेबांची रामू ठरली प्रत्येक पिढीची माता. साहेबांची रामू ठरली प्रत्येक पिढीची माता. पिढ्यानपिढ्यांच्या मृत शूद्र अस्पृश्य दारिद्र्याला आला सोन्याचा काळ तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. तुझ्या.